महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. भारतीय नौदलाचे जनक युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा दुर्घटनेमुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी चांगलीच आक्रमक झाली आहे. राजकोट येथील किल्ल्यावर असणाऱ्या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याची दुर्घटना घडल्यानंतर राज्यभर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं आंदोलनाची हाक दिली आहे. त्याचाच एक भाग म्हणून गुरुवार दिनांक 29 ऑगस्ट रोजी सकाळी 10:30 वाजता सांगोला येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आंदोलन करणार असल्याची माहिती राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष तानाजी काका पाटील यांनी दिली. छत्रपती शिवाजी महाराज हे सबंध देशाची अस्मिता आहेत. मालवण येथील राजकोट येथे छत्रपती शिवरायांचा पुतळा उभा करत असताना राज्य सरकारनं कामाचा दर्जा आणि गुणवत्ता याबाबत सतर्क असणं आवश्यक होतं. परंतु दुर्दैवानं छत्रपती शिवरायांचा पुतळा उभा करत असताना कामात अक्षम्य त्रुटी आढळल्यानं दुर्दैवी घटना घडली. राज्य शासनानं या प्रकरणाची सखोल चौकशी करून या प्रकरणी दोषी असणाऱ्या प्रत्येकावर कठोर कायदेशीर कारवाई करावी. तसेच भविष्यात अशा पद्धतीच्या चुका होणार नाहीत याची पुरेपूर काळजी घ्यावी. यासह पुन्हा मालवण राजकोट येथे भारतीय नौदलाचे जनक आणि संबंध देशाची अस्मिता असणाऱ्या छत्रपती शिवरायांची प्रतिभा आणि दैदिप्यमान इतिहास सांगणारे स्मारक आणि छत्रपती शिवरायांचा शक्तिशाली पुतळा पुन्हा उभा करावा या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने हे आंदोलन करण्यात येत आहे. सांगोला शहर आणि तालुक्यातील तमाम शिवप्रेमींनी गुरुवार दिनांक 29 ऑगस्ट रोजी सकाळी 10:30 वाजता छत्रपती शिवाजी चौक, सांगोला येथे या आंदोलनासाठी उपस्थित राहावे, असं आवाहनही शेवटी राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष तानाजी काका पाटील यांनी केलं आहे.